मंडळी, हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. संपूर्ण कोकणात आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातही पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तसेच मुंबईसह ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अठरा आणि एकोणीस जुलै हा मुंबईसाठी अधिक पावसाचा असणार आहे, कारण त्याला पश्चिमेकडील वाऱ्यांचा सर्वाधिक प्रभाव पडणार आहे. त्याचबरोबर आज संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे आज कोकणचा मध्य महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात कुठं जोरदार पाऊस कोसळतोय तर कुठं ढगाळ वातावरण असल्याचं चित्र आहे. दरम्यान गेल्या दोन दिवसांपासून मुंबईत पावसानं उघडीप दिली आहे. शिअर झोनच्या प्रभावामुळे मुंबईत गेल्या दोन दिवसात पाऊस पडला नसल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. दरम्यान आता तो उत्तरेकडे सरकल्याने आज दुपार आणि संध्याकाळपासून पुढील चोवीस ते छत्तीस तासात मुंबईत मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.